नमस्कार, मी अंजली, अंजलीज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल तिळगुळाची पट्टी किंवा तिळगुळाचे पापड हे कसे बनवले जातात ते पाहणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप कमी इन्ग्रेडियंट्स किंवा जिन्नस लागतात आपल्याला. तर चला घरगुती आपण आज तिळगुळाची पट्टी बनवूया. तर इथे बघा आपण गूळ घेतलेला आहे, हा दोनशे ग्राम गूळ आहे. जर तुम्ही गुळाचं आणि तुम्हाला तिळाचं जे प्रमाण समप्रमाण घ्यायचं आहे तर इथे आपण तीळ सफेद तीळ घेतलेले आहेत आणि दोनशे ग्राम आपण इथे सफेद तीळ घेतले, म्हणजे पाव किलो थोडंसं कमी आहे. एक चमचा साजूक तूप आणि थोडंसं गार्निशिंगसाठी मी ते पिस्ताचा यूज केला आहे. हवा असेल तर तुम्ही विलायचीची पूड पण यूज करू शकता, पण मला ओरिजिनल फ्लेवर आवडतो गुळाचा आणि तिळाचा, त्यामुळे इथे मी कुठेही दुसरा फ्लेवर ॲड केलेला नाही आहे विलायची किंवा जायफळचा. आवडत असेल तर तुम्ही घालू इच्छिता. तर एका पॅनमध्ये आपल्याला हे तीळ थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, आपल्याला याचा कलर चेंज करायचा नाही आहे. साधारणतः एक पाच मिनटं तीळ भाजून घ्यायचे, त्यानंतर तीळ आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजलेले आहेत, मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर आता आपण त्याच पॅनमध्ये एक चमचा साजूक तूप टाकून घेऊया. साजूक तूप थोडंसं वितळलं की मग त्यात आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी दोनशे ग्राम गुळाचा वापर केलेला आहे. तर लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही कधी गुळाचे अशा प्रकारे पापड बनवू इच्छिता त्यावेळेस गुळाचं आणि तिळाचं प्रमाण सेम घ्यायचं. तर जर जर इथे माझा गूळ दोनशे ग्राम असेल तर मी इथे तीळ दोनशे ग्राम घेतलेले आहेत. तुम्ही जर एक किलोचं प्रमाण हवं असेल तुम्हाला तर एक किलो गुळाला एक किलो सफेद तीळ वापरायचे. तर बघा थोडंसं मी अर्धी वाटी म्हणजे अर्थातच एक साधारणतः दोन ते तीन चमचे पाणी टाकणार आहे मध्ये. बघा इथे साधारणतः दोन चमचे पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर हा पाक बनायला खूप वेळ लागतोय. तर त्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे गूळ लवकर करपू नये यासाठी. आणि अशा प्रकारे आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला खूप जास्त कडक पण चाचणी करायची नाही आहे. तर एक जास्त थोडा वेळ हा गूळ वितळला की मग त्यात आपण आपले जे सफेद तीळ किंवा पांढरे तीळ आहेत ते मिक्स करूया. तर तुम्ही पांढरे तीळ यासाठी घ्यायचे की जी गुळाची पट्टी किंवा गुळाचे पापड आहेत ते दिसायला छान दिसतात. जर तुमच्याकडे ऑर्गेनिक तीळ असतील म्हणजे थोडेसे काळपट तीळ जरी असतील किंवा शेतातले तीळ असतील तर त्या तिळाचा पण तुम्ही वापर करू शकता. अगदी चवीला ते सेमच लागतात. तर बघा इथे आपण गूळ थोडासा वितळत आलेला आहे आपला. तर एक साधारणतः अशा प्रकारे त्याच्यामध्ये बघा तुम्ही अशा प्रकारे आपल्याला हे जो गूळ आहे तो वितळून घ्यायचा आहे. अगदी थोडासा घट्ट होणे होईपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे व्यवस्थित. म्हणजे जर आपण हे खाली थेंब टाकला तर मग ते घट्ट झालं पाहिजे, इतपत आपल्याला एवढा गुळा शिजवायचा आहे. तर त्यानंतर आपण आता या गुळामध्ये किंवा या गुळाच्या चाचणीमध्ये आपले जे सफेद तीळ आहेत ते त्या टाकून घेऊया. आणि तीळ टाकल्यानंतर पण आपल्याला त्याला सतत ढवळत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे जोपर्यंत मिश्रण थोडंसं घट्टसर होत नाही तोपर्यंत. तर बघा इथे समप्रमाण आहे आपल्या तिळाचं आणि आपल्या गुळाचं प्रमाण सेम आहे. तर बघा अशा प्रकारे मी तीळ त्यात ॲड केलेले आहेत. आणि जर गूळ तुमचा थोडासा पांढरट असेल तर मग या तिळाच्या पट्ट्या किंवा या तिळाचे जे पापड आहेत ते थोड्याशा पांढरट दिसतात. इथे जो गूळ आहे तो मी ऑर्गॅनिक गूळ यूज केलेला आहे, त्यामुळे आपल्या पापडाला किंवा आपल्या गुळाच्या पट्टीला हा कलर थोडासा लालसर येतो. तर अशा प्रकारे बघा हळूहळू हे जे मिश्रण आहे आपलं ते पॅन सोडायला सुरुवात करेल. त्यानंतर आपण गॅस अगदी मंद ठेवायचा, होता होईल तेवढं तुम्हाला गॅस मंद आचेवरच ठेवून द्यायचा आहे. जर तुम्ही गॅस बंद केला तर मग हे मिश्रण खूप जास्त लवकर कडक होईल आणि तुम्हाला त्याचे व्यवस्थित पापड किंवा पट्टी लाटता येणार नाही. तर त्यासाठी बघा हळूहळू थोडंसं मिश्रण घट्ट होऊ द्यायचं, अजून थोडंसं वेळ लागेल. त्यानंतर मग आपण आता गॅस एकदम बारीक केलेला आहे, गॅस बंद करायचा नाही. तर बघा इतपत आपलं हे मिश्रण व्यवस्थित शिजवलेलं आहे आपण व्यवस्थित. तर इथे एक मी बटर पेपर घेतला आहे. जर बटर पेपर नसेल तर तुम्ही कुठलाही प्लास्टिकचा पेपर यूज करू शकता. तेही नसेल तर तुम्ही डायरेक्टली किचनच्या प्लॅटफॉर्मवर हे तिळाचं मिश्रण टाकायचं आणि आपल्याकडे एक बेलणं घ्यायचं आहे आपल्याला. तर यावर मी थोडंसं जे तूप शिल्लक ठेवलं होतं ते तूप लावलेलं आहे, जेणेकरून हे आपल्या बेलण्याला किंवा आपल्या लाटण्याला चिटकणार नाही. तर अशा प्रकारे आपल्याला थोडंसं प्रेस करून आपल्याला हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही तिळाचे पापड किंवा तिळाच्या पट्ट्या बनवू शकता. तर इथे मी लहान लहानच बनवत आहे. जर तुम्हाला खूप जास्त मोठ्या प्रमाणात किंवा मोठ्या साईजच्या बनवायच्या असतील तर मग ते तिळाचं मिश्रण जे आहे थोडंसं जास्त घ्यायचं. मी साधारणतः एक चमच्याच्या साहाय्याने ते मिश्रण टाकलेलं होतं. त्यासाठी होता होईल तेवढं तुम्हाला जोर लावून याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी पातळ आपल्याला ही तिळाची पट्टी किंवा तिळाचे पापड लाटून घ्यायचे, खूप छान बनतात. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित थंड झालं की ते आपोआप निघायला सुरुवात होईल. एकदम अगदी दोन ते तीन मिनिटात या गार होतील आणि त्यानंतर अशा प्रकारे हो का थंड झाल्यानंतर ह्या एकदम कडक होतील. तर इथे आपली तिळाचं पहिलं पापड किंवा तिळपट्टी तयार आहे. तर आता आपण दुसरीही तिळपट्टी अशाच प्रकारे बनवून घेऊया. बटर पेपर नसेल तर डायरेक्टली तुम्ही किचनच्या आपल्या ज्या प्लॅटफॉर्मवर किंवा या किचनच्या ओट्यावर तुम्ही ह्या बनवू शकता. तर ओट्याला फक्त थोडंसं साजूक तूप लावायचं. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे बेलण्याला तूप लावत थोडं थोडं हळूहळू आपल्याला ह्याला होता होईल तेवढं लाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक लाटायचं जसं होईल तसं. आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये या तिळपट्ट्या तुम्ही बनवून घेऊ शकता. तर अशाच प्रकारे बघा, आणि खूप लवकर लवकर याला बेलण्याने सतत आपल्याला प्रेस करत राहायचं आहे, नाहीतर हे गार झाल्यानंतर खूप जरा जड जातं हे लाटायला. तर अशा प्रकारे मी सगळ्या तिळपट्ट्या बनवून घेतलेल्या आहेत. मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि किती पातळ मी इथे लाटलेले आहेत, एकदम काचकुरी जसा असतो त्याच टाईपमध्ये आपल्या ह्या तिळपट्ट्या झालेल्या आहेत. अगदी छान होतात. तर या संक्रांतीला नक्की ट्राय करा, लहान मुलांना पण खूप आवडतील. तर इथे गार्निशिंगसाठी मी थोडंसं पिस्ताचा यूज केलेला आहे. हवा असेल तर तुम्ही हा जो पिस्ता आहे किंवा अजून कुठला तुम्हाला ड्रायफ्रूट्स हवे असतील तर तुम्ही त्या मिश्रणात ॲड करू शकता आणि त्या मिश्रणासकटच ते तुम्हाला लाटता पण येतील, तर तसंही करू शकता. जस्ट मी ते छान दिसावं यासाठी पिस्ताचा यूज केलेला आहे. तर अशा प्रकारे आपली तीळपापड किंवा तिळपट्टी संक्रांती स्पेशल रेडी आहे. तर येत्या संक्रांतीला नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इथे मी तुम्हाला एक तीळ पापड मु कट करून दाखवते किंवा तोडून दाखवते, किती एकदम पातळ आणि एकदम खुसखुशीत आहे, एकदम क्रिस्पी झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.